मी मल्टीप्लायर माझ्या शेतामध्ये पहिला भेसळ डोस आणि दुसरा भेसळ डोस सोडून आणि वॉटर सोल्युबलमध्ये 1261 2 किलो आणि 1448 सोडून कोणतंही खत न टाकता माझ्या शेतामध्ये आलेला मल्टीप्लायरचा रिझल्ट. हा रिझल्ट फक्त 2च महिन्यामध्ये आलेला रिझल्ट आहे. कारण 9व्या महिन्यालोक माझ्या शेतामध्ये रुनी लागली असल्याकारणाने रुनी न गेल्यामुळे दोनच म्हणजे टोंगळा इतकीच माझी हळद होती. तर दोन महिन्यामध्ये ही मल्टीप्लायर वापरून ही माझ्या म्हणजे कमरा इतकी ते झालीच झाली, पण प्रति महिना 1 किलो मल्टीप्लायर सोडून हा मिळालेला हा रिझल्ट आहे. कोणतंही रासायनिक खत किंवा वॉटर सोल्युबल 1261 2 किलो आणि 1448 सोडून कोणतंही रासायनिक खत न वापरता आलेला रिझल्ट आहे. आणि एकाच थोंबाला 12 शेंगा आहेत. थोंब एकच आहे, कोणताही फुटवा नसताना या हळदीला एका थोंबाला 12 शेंगा आहेत. आणि हा 2 महिन्यामध्ये समजा 2 महिन्यामध्ये झालेली शेंग तयार झालेली शेंग आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी मल्टीप्लायर एक कंपल्सरी प्रति महिना एक वापरून बघायला पाहिजे किंवा कोणत्याही पिकाला एकदा फवारणी करून बघायला पाहिजे. मल्टीप्लायरचा रिझल्ट एकच नंबर आहे, फक्त एकदा यूज करून बघा. हे मल्टीप्लायर वापरून आलेला रिझल्ट आहे. धन्यवाद.